आपल्याला तणांचं नियोजन जर करायचं असेल पावसाळ्या सीझनमध्ये तर जो ग्रास कटर आहे त्या कटरच्या माध्यमातून एक ते दीड फुटावरचे जे काही हाईट जर तणांची झाली असेल तर ती आपण कट करू शकतो.
कट करू शकतो.
ती कट करताना ही एक काळजी घेणं गरजेचं आहे, तो जो काही कटर आहे तो जमिनीलगत जास्त आपल्याला न्यायचा नाहीये. का न्यायचा नाहीये? त्या ठिकाणी जर काही खडांची मात्रा असेल आणि ती खडांची मात्रा आणि आपली बाग जर लेट आंबिया बहाराची असेल आणि त्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये फळं असतील तर तिचे जे काही खडे आहेत ते ग्रास कटरने खडे उडून आपल्या फळांवर लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं तीन ते चार इंच खालून जमिनीलगत अंतर सोडून आपल्याला त्या ग्रास कटरनी वरती कट करायचं आहे.
चालवायचं, बरोबर.
ग्रास कटरनी कट केल्यानंतर आपल्याला लगेच एक बोर्डोचा किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडचा एक स्प्रे जो आहे तो आपल्याला बेडवर घ्यायचा, जमिनीवर घ्यायचा आहे.
जमिनीवर किंवा तणांवर आणि बेडवर असं.
का घ्यायचा शेतकरी बंधूंनो? काही बुरशीजन्य जे रोग आहेत ते तणांवरती त्याचा प्रादुर्भाव झालेला असतो आणि तो जर आपल्या फळांवर आला तर नंतर आपल्याला डाग वगैरे येण्याची शक्यता असते, पाकळी करपा येण्याची शक्यता असते.
हो. पण मग फळपक्वतेच्या अवस्थेमध्ये, ताणाच्या अवस्थेमध्ये आणि विश्रांती अवस्थेमध्ये यापैकी आपलं कसं नियोजन असलं पाहिजे?
याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा जे आहे.